राहुरी तालुक्यातील लाख येथील लाख विविध कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमन व तंटामुक्ती अध्यक्ष भास्कर भाऊसाहेब खाडे यांना विजेचा जोरदार झटका लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना एकवीस एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास लाख येथे घडली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली. भाऊसाहेब भास्कर खाडे, वय सत्याहत्तर वर्ष, हे राहुरी तालुक्यातील लाख येथे राहत असून ते लाख विविध कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमन व तंटामुक्ती अध्यक्ष होते. भाऊसाहेब खाडे हे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्यांच्या लाख शिवारातील शेतात पिकाला पाणी भरण्यासाठी गेले होते. दरम्यान शेजारील शेतकरी संदीप आढाव यांनी त्यांच्या मक्याच्या शेताला तारीचं कंपाऊंड करून त्यात विद्युत करंट सोडलेला होता. त्या तारेला भाऊसाहेब खाडे यांचा धक्का लागला. त्यावेळी भाऊसाहेब खाडे यांना विजेचा जोरदार झटका लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. बराच वेळ झाला तरी भाऊसाहेब खाडे हे घरी परतले नाही. त्यामुळे त्यांचा नातू अमोल खाडे हा त्यांना पाहण्यासाठी गेला असता भाऊसाहेब खाडे हे बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी मृतदेह राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणला. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राहुल यादव व सूरज गायकवाड यांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेबाबत सायंकाळी उशिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. भाऊसाहेब खाडे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, नातू असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अपघाती निधनानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
लाख सोसायटीचे चेअरमन तथा तंटामुक्ती अध्यक्ष, लाख परिवारातील ज्येष्ठ नागरिक, खाडे परिवारातील ज्येष्ठ नागरिक हे आज सकाळी अकरा वाज वाजण्याच्या दरम्यान ऊस शेतामध्ये पाणी धरण्यासाठी गेले असता शेजारील आढाव कुटुंबियांनी त्या ठिकाणी मकेच्या कडाला आकडा टाकून त्या ठिकाणी करंट सोडलेला होता. त्या तारेचा शॉक लागून भास्कर भाऊसाहेब खाडे गुरुजी, लाख सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष हे जागेवर मयत झालेले आहेत. त्या ठिकाणी असे प्रकार घडू नये म्हणून त्या ठिकाणी योग्य ती महावितरणनी दखल घ्यावी आणि सर्वच न्यायदेव देवता असतील त्यांनी आम्हाला खाडे परिवाराला न्याय मिळवून द्यावा. अशा घटना भविष्यामध्ये घडू नये म्हणून महावितरणने बी या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे.
आ- आम्हाला सर्व लाखकरांना आणि लाख खाडे परिवाराला न्याय मिळावा अशी मी सर्व लाख ग्रामस्थाच्या वतीनं विनंती करतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.